काय राव, निकी जिंकायला पाहिजे होती ना. बाई काय प्रकार, काय बोलती का ग तू नट वगैरे? या मायला बुक्कीत टेंगोळ देईल तुला, समजलं ना? यांच्या मोदी यांना समोर बोलू नको असं. आता आवडती तर मी तरी काय करणार त्याला? मग. अरे झापूक झुपूक रे डोन्या. मोदी यांना नुसतं झापूक झुपूक नाही बरं का, झापूक झुपूक बच्चा, झापूक झुपूक बच्चा असं म्हणा. या तुम्हाला माझ्या पिल्लूला भेटवतो. बाई काय प्रकार, कशी आहेस पिल्लू तू? हा अहो मोदी यांना ती माई पिल्लू आहे, तुमची पिल्लू थोडी. तुमची पिल्लू तर मेलोनी आहे ना. काय कसे आहेत वहिनी, आले नाही सोबत? अरे काय सांगा डोन्या, नाराज येते, हप्त्याभरापासून फोनवर बोला नाही. तो फक्त एकच काम कर की हप्त्याभरापासून मोदी यांना जेवलं नाही असं सांगून टाक. <laughs> होईल का काम येणं? हा मग नाही तर काय, रामबाण इलाज आहे. आपण इकडे रट्टावून खायचं पण सांगायचं नाही जेवलं म्हणून. <laughs> यायला सावरेत मग तुम्ही. अरे काय सांगा डोन्या, बिग बॉसमुळे ना माझी आणि मेलोनीचे भांडणं झालं. तिला आवडायची निकी आणि मला आवडायचा सूरज. रोज बाय बाय करो करो माझं डोकं खाऊ लागलं. झालं मग भांडणं एक हप्त्यापासून. अहो ही आमची नटमोगरी पण तशीच आहे, हिला निकीच आवडती.
अहो मोदी यांना भारी वाटायची.
माझं टाळकं भारी वाटायची. आ तुम्हा बायकांना काय भांडणारेच आवडतात का नाही तर मग. अखिल भारतीय झापूक झुपूक संघटनेकडून मी आपल्या सूरज भाऊचं, सूरज दादाचं S Q R Q Z Q घेऊन बुक्की टेंगूळ देऊन कौतुक करतो आणि त्याला हार्दिक अभिनंदन आमच्याकडून. त्यांनी बिग बॉसचा हा पर्व जिंकलेला आहे, त्यामुळं आम्हाला गुलीगत आनंद झालेला आहे. तर मी मोदी अण्णांना अशी विनंती करतो की झापूक झुपूक हे सॉन्ग आणि हे डान्स आहे हा जागतिक दर्जावर त्याला स्थान मिळावं अशी माझी विनंती आहे. तुझा पटला डोना आहे आपल्याला. सर्वात पहिलं तर सूरज भाऊला गोलीगत शुभेच्छा बिग बॉस जिंकल्याबद्दल. आणि आम्ही लवकरच झापूक झुपूक हे डान्सचा जो प्रकार आहे तो लवकरच जागतिक पातळीवर आणण्याचा प्रयत्न करू. शेवटी जाता जाता मी एवढं सांगू इच्छितो की सर्वांना हरवून जिंकला आमचा सूरज सच्चा. सर्वांना हरवून जिंकला आमचा सूरज सच्चा. निकी हारली म्हणून नाराज नको हो, माझं झापूक झुपूक मेलोनी बच्चा.